ऐक, आता हिंमत काय कर, तिथं गाळून घे. आणि सर्दी खोकला जर झाला ना, सुंठ आणि काळी मिरी बारीक करायची समप्रमाणात आणि त्यात मध टाकून घ्यायचं.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, संध्याकाळचे आता वाजले 5:30 6 आणि संध्याकाळचा व्हिडिओ चालू केला आहे आपण. गुट्टू बसला इकडं. काय झालं, गेला का? गेला? बरं, माझं काय म्हणणं आहे, चला बास आता बास. हा,
शाबू भिजू घातलाय आज.
आज गुरुवार आहे ना, ते मग साबुदाणा भिजू घातलाय आणि ती त्याची वड आईला घेऊन जायची घरी पाटकन.
घातलाय आज शाबू लय दिवसात.
हय पाटकन.
त्याला म्हणलं दोघाच्या दोघं चला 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 करत आता दोघाच्या दोघं थोडं थोडं गवत उपटा, म्हणजे मी येईन घरी लवकर.
बर,
उपट रे चल.
काढू लागायला चल, मी बी काढू लागतो घडीभर. तुम्हाला तुरी दाखवतो, आपल्या तुरी बघा
असं मोठं मोठं काढ, बाकीचं काढ.
मस्तपैकी चांगल्या यायला लागल्या, ते चांगले आले ते बी. शेवग्याला फुलं लागले ते फुलांची सपरंग झाली खाल. होय का? अगं त्या फुलांची भाजी बिजी तर कर आपल्याला,
करू की.
लय खाली पडायला लागली ती फुलं,
ते गाळणारच की आता, रोज लागणार रोज गाळणार.
मग ती वाया जाते ती ना.
ह्याची भाजी होते का हो काय?
कशाची?
इकडे या की.
<laughs> कशाची
ठीक आहे. ही.
ती ही का? अगं ते पण आयुर्वेदिकच आहे ते बरं का.
ठेवले मी, म्हणलं त्याची होते का भाजी?
करायची म्हणल्यावर होईल की. अगं ते ह्याच्या मूत्रपिंडासाठी लय चांगलं आहे ते, किडनीसाठी. ते राहू दे बरं का, काढूच नको त्या.
नाही काढली.
आणि तिकडं आपल्या खालच्या खालच्या रानातलं बी काढू नको,
तिकडे बी आलंय वरी. आता मी जिथं हे हा बघितलंय तिथं जरा बापू हे कर मध्ये टाक, म्हणजे पुन्हा रोटरामध्ये जात चिटकलं तरी त्याला बघ की गोळाच्या गोळ मास.
जिथं आहे तिथं ठेवून टाकते. हां, नाही चिटकत नाही ते, गोळ आहे तर पण ते मरत मरत ते. शेवग्याला फुलं लय लागले ते, तुम्हाला शेवग्याची फुलं दाखवतो. तुरी बी चांगले आहे ते. कुठं कुठं हिनं तांदूळ असा ठेवलेला परत इसरून जाते, काढायचं आणि ते तसंच राहतं, घेतच नाही ती तेवढ्यावर. आता ही बघा कडवंची आहे, तर ही फायदा तरी करते, भाजी होती झाली तरी बरं वाटतं खायला त्याची भाजी. हे बघा फुलं कशी खाली पांढरं शिपट झाले नुसतं, हे का? आणि अशी फुलं लागली ते.
तर मंडळी बसलो तुरीमध्ये, तिथं गवत काढायचं चालू आहे. आणि मी मग चालत आलो आणि चालत काय कोणी बी येतं त्याचा विषय नाही, पण पायात चपल्या नव्हत्या पायात चपल्या नव्हता माझ्या चालत येताना. तर पायाला ना ही माती अशी एकदम मऊ लागली. आणि पहिलं ना खरटं असायची, खरटं म्हणजे अशी चोपणात असते ती बघा खरटं, ती पायाला सुद्धा अशी रुतते ती खालनं, इतकी माती अशी कडक कडक झालती. पण आपण ह्याच्यात कुठलं केमिकल टाकत नाही, पूर्ण नैसर्गिक खतं, म्हणजे तुराट्या निघालेल्या, तुरीच्या शेंगा फिंगा अशा, ठीक आहे, तुरीच्या शेंगा निघल्या आणि ह्या अशा तुरीच्या बुडक्या फिडक्या हे रानातच अशा कुजून जाते त्या.
ठीक आहे.
आणि ह्याच्यात सेंद्रिय कर्ब तयार होतो का, ही लाकूड आहे. आता हे वर राहिल्यामुळे हे कुजलं नाही, पण जे जमिनीच्या आतमध्ये राहतं ते कुजून जातं आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब चांगला सुधारतो, त्याच्यामुळं जमिनी हळूहळू सुपीक व्हायला लागते आणि माती पण मऊ झाली. ते मला लय बरं वाटलं, लय आनंद झाला. नंतर पहिलं ना मी बैल घेऊन ह्या रानात चालायचो बैलाच्या पाठीमागं, तर मला चपल्या घालायला लागायच्या, कारण की खरटं रुतायची खाली, अशी टोचायची पायाला. आणि आज परिस्थिती अशी आहे की माती मऊ झाली.
आपण ह्याच्यात केळी केली हो, केळी सगळी ह्याच्यात गाडली, त्याच्यामुळं झाडं एवढी मोठी.
हां, केळी ह्याच्यात केली होती, ऊस केळी, तर ऊसाचं पाचोट केळी केळीचं ते सोपाट सगळं ते हाय असं कुजवलं होतं रानात, तेव्हापासून जरा
ऊस केळी पाचूट आपण जाळलं नव्हतं आपण. गड काढून घेऊन बाकीच्या केळी हाय अशा गाडल्या होत्या.
गाडल्या होत्या ह्याच्यात. आणि ह्यालाच अशीच शेती पाहिजे, जमिनीला लाकूड दिलं पाहिजे, म्हणजे लाकूड म्हणजे जमिनीला असं हे दिलं पाहिजे काहीतरी खाद्य, बॅक्टेरिया ह्याला खातो आणि बॅक्टेरियावरच पिकं येतात परत चांगले.
आणि आपण तुरी करतो, तुरी पण आपण कुठनं कापतो, शेंडच काढून घेतो, बाकीचा हाय असा ह्याच्यातच घालतो.
शेंडच काढून हाय असं सगळ्या ह्याच्यात परत. इथं चालू आहे भाजी नीट करायची. हिने बघा केवढी भाजी आणली या, केवढी भाजी आणली. आणि तिला मी म्हणलं तू नुसतीच राजगिऱ्याची भाजी ठेवली हा, राजगिरा नाही तांदूळ
राजगिरीचं नाही हो, तांदूळ आहे की भाज्या बी कळेना आता काय करावं तुम्हाला.
काय करावं नाही, ते भाज्या बघूनच यायला लागलं, एवढ्या भाज्या झाल्या त्या.
मग काय.
हां, आणि सुचिताला तर आमच्या भाज्या आवडत नाही त्या अजिबात असल्या. आज काय भाजी होती का तुला?
जेवायचे अजून.
जेवले नाही का?
नाही, क्लास वरून आले आता.
तिचा फोन आलाय, फोनवर चालू आहे बातचीत. बरं बरं बरं. जेवण किती वाजता करते का?
8, 8:30ला.
8:30ला? बरं बरं बरं, चालतंय चालतंय, काय नाही अडचण. अभ्यास किती ते किती करत असते?
एक क्लास होता आज, त्यामुळे आज अभ्यास नाही केला. आता करायला बसायचा अभ्यास 10 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत.
हां हां हां, बरं बरं बरं, चालतंय मग. काय करा अभ्यास मग. हां, रिचार्ज झाला ना?
हम्म. हा, झालं झालं.
चालेल चालेल, ठेवू का?
बरं बरं.
तिच्या मोबाईलमधला बॅलन्स संपला होता. मला म्हणजे बॅलन्स टाका तेवढं रिचार्ज मारा. मग मी रिचार्ज त्याला टाकला जरा. आणि ही तांदूळशाची भाजी आता ही उद्या दिवसभर खायची बघा. चर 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 चरायची. तिला राग आला मगाशी मी बोललेला.
तुमच्याकडून डोकं आपटून घ्यायचंच बाकी आहे बघा.
काय झालं आता?
आणावं घरात तरी पंचायत, नाही आणावं तरी पंचायत. माझी काय साधी पंचायत करता का तुम्ही?
पण भाजी कवळी असताना तू का नाही आणत?
कोण म्हणलं निबार आहे? हातात घेऊन बघा. हा धरा धरा.
नको नको, ती दिस मला ओळखू येते ना, ओळखू येते ना.
हा निबार आहे का ती?
ही देठ भेट कशी घ्यायची सांग?
डेटा कशाला घ्यायची ती?
पान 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 कधी तोडायचं?
शेंड घ्यायचं असतं त्यांना, डेटा कुठं घ्यायची ती?
राहिलेलं टाक आपल्या सोम्याला. लय मोठी काय जेवढी निघते तेवढी काढ. तर आज आहे गुरुवार मित्रांनो, आणि आज सकाळी जेवण केलेलं आहे मी. आणि आता काय साबुदाण्याची खिचडी हिने भिजू घातली, म्हणजे साबुदाणा भिजू घातला आहे. कर म्हणलं कधीतरी बरं वाटतं खायला, सारखं सारखं नको वाटतं. कधीतरी महिना दोन महिन्यात नाही एकदा आपलं खात असतो जरा बरं वाटतं. सारखं म्हणलं का नाही त्याने ते चांगलंच नाही. पित्तवाढ वातवाढ कुठं काय हो, हे हो ते हो.
लोक म्हणतील सांगता तर खरं दादा आणि खाता बी खरं.
खरं खरं काय जे असेल ते खरं खरं सांगायचं.
जी घडतंय भविष्यात ती सांगतोय.
खाल्लं तर खाल्लं म्हणायचं, नाही नाही तर बघा तुम्हाला सांगतो, श्रावण महिन्यामध्ये सुद्धा लोक मटणं खाते. काय बोलायचं आता तुम्हाला?
खाणाऱ्याला राग येईल, तुम्ही तसं बोलू नका.
नाही येऊ राग. एक तर पूर्ण नास्तिक बना, नाहीतर पाळणूक तरी करा. म्हणजे आपल्यात कसं गुरुवारी खात नाही ते, रविवारी खात नाही ते, म्हणजे जे जे पाळणूक आहे ती एकादशीला खात नाही ती. आता आम्ही तर कधी खातच नाही, पण सांगतोय तुम्हाला. मग काय काय जण पाळत नाही ती तर ती बघतच नाहीत इकडं तिकडं. त्यांचं मला पटतं, काय एक मार्ग आहे आपलं मस्तपैकी. पण काय काय जण पाळणूक करते ती, पण श्रावण महिन्यात खरं पाळणूक करायलाच पाहिजे. श्रावण महिना ही जी केला आहे बनवला आहे ह्या तर ह्याचं मागचं काहीतरी कारण आहे, असं आहे ते. 2-3 टायमाची होईल का भाजी?
नाही,
मग थोडं थोडं घेणार आहे कडून.
शिजून कमी होत असते ही भाजी. काल बघितलं नाही का कशाची भाजी आपण केली?
हां, काल
परवा दिवशी पाव सकाळ सकाळ केलेली पालकाची.
पालकाची होय.
किती मोठी घेतली होती मी, बसत नव्हती कढईत.
हां.
आधी थोडीशी परतून घेतली आणि मग बाकीची टाकली, पण ती कढाई कुठवर गेली, बुडालाच कढईच्या तळालाच.
खरंय खरंय.
पालेभाज्या लय होत नसते त्या.
The next day.
Ram Ram मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. मी क्षितिजला निघालोय सोडायला शाळेला आणि त्याला सोडून परत आपण आज आपल्या मधमाशीची पेटी ठेवलेली आहे धनज्याच्या रानात, तिकडे जाणार आहे आपण. खरबुजावर ठेवलेली आहे, तिची काय कंडिशन आहे ती बघून येणार आहे. चला. जिथे सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते, वाट पाहते. तर धनाजीच्या प्लॉटमध्ये आलोय आपण. खरबूज मस्त आहे, जोरात काम चालू आहे माशांचं. हा
पहाटच उठून चालू होते.
हा, आणि इथं परिसर आहे की चांगला. एवढंच आहे ना खरबूज तुझं? हां आहे, बरं आहे. इथं मधमाशीची पेटी ठेवली आपण, काम असं जोरात चालू आहे.
पेटी झाल्यापासून सेटिंग व्हायला लागली बरं का.
मग रे सेटिंग होणार की एक नंबरच.
सेटिंगच दिसत नव्हती नाही
कसं काय वाटतंय सेटिंग फिटिंग तुला?
एक नंबर.
एक नंबर सेटिंग आहे.
पावसामुळं काय मधमाशीची तर कसली मधमाशी नेट जेव्हापासून जेव्हा काढलंय तेव्हापासून मधमाशी दिसत नव्हती, पण जेव्हापासून पेटी आणली ना ही सेटिंग
हां हां, आता सेटिंग दाखव बरं. हां हां, बरं, सेटिंग एक नंबर लागायला लागली, म्हणजे फळधारणा झाली पटकन.
धारणा म्हणजे एकदम इमिडिएट 4 दिवसात असं दिसायला लागले.
हां, 4 दिवसातच तुम्हाला सांगतो
पहिलं नुसतं वेलच माजलेलं दिसायचं, सेटिंग दिसत नव्हती कुठं.
सेटिंग एक नंबर लागणार की सेटिंग जे नाही काय टेन्शन आता.
सेटिंग आता सुपरच झाली.
हे असं मधमाशांची कामगिरी असते. मधमाशा परागसिंचन करतात, नर आणि नर फुलं आणि मादी फुलं ह्यांचं मिलन घडवून आणतात आणि त्यातनं जी फळं तयार होते ती चांगल्या उच्च प्रतीची तयार होते. ती मस्तपैकी क्वालिटी म्हणजे असे कॅप्सूल टाईप सगळं निघलं असणार आहे ह्याचा.
आणि बघ की आता क्वालिटी लांबच्या लांब निघली आता इकडे. सगळी सेटिंग अशी कॅप्सूल टाईप निघायला लागली.
हां
आणि कशी दाट एकदम सेटिंग.
हां, कॅप्सूल टाईप सेटिंग.
अविनाश टेन्शन मध्ये होता, सेटिंग दिसत नव्हती.
हां, सेटिंगच निघाणार ना, झालं 3-4 दिवसात तर काम झालं.
हा इकडे बघ. हा
नाही नाही, एक नंबर केला. अजून काय पाहिजे?
अरे दिसतच नव्हतं काय, नुसतं वेलच दिसायचं.
येलं दिसायचं.
आणि प्लॉट तर एवढा हेल्दी आहे.
नाही नाही, काय त्याला घाबरायचं.
ठीक आहे, ठीक आहे. अशी फळं मस्तपैकी लागले ते.
आणि क्वालिटीची फळं लागली.
हां, कसं वाटतंय तुला अविनाश? आधी कशी कंडिशन होती?
आधी निक याला असं पसरलेलं होतं, सेटिंग नव्हती, काय नव्हती, काय नाही, काय नाही.
हां
निक याला आम्ही टेन्शन मध्ये आलतो.
हां,
मधमाशाची पिट्या आणल्यापासून ना इतकं सेटिंग झाली, बघल त्या झाडाला खरबूज दिसते.
दिसतंय ना? आधी दिसत नव्हतं.
हा, दिसत नव्हतं याला, प्रत्येक याला तर खरबूज दिसते.
बरोबर. हां
सेटिंग एक नंबर झाली मधमाशामुळे. आता आधी टेन्शन मध्येच होतो मी.
हां,
हो का, हे सेटिंग खरबूज
ठीक. हां, मग ठीक आहे. फळं अशी चांगली चांगली दिसायला लागली.
फळं चांगली सेटिंग झाली. हा,
आज कितवा दिवस आहे माझ्या पेटी ठेवले?
चौथा दिवस आहे, चौथा दिवस आहे.
तिसरा चौथा दिवस आहे.
चौथ्या दिवसापासून बसल्यापासून सेटिंग दिसायला लागली. नाही तर आम्ही टेन्शन मध्ये याला बघायचं मी तर.
हां, तर मंडळी गावात आलोय आपण आणि गावातली पेटी आता ही उघडली होती. हिच्यामध्ये बऱ्यापैकी मध साठवला होता मधमाशांनी. त्यातलं एक पोळ आपण बाजूला काढले आणि असं सील पॅक झालं आहे मधाचं. तर ह्यातलं मध काढायचं आहे आपल्याला आता. <laughs> ही पहिल्यांदाच मध काढतोय आपण, एक वर्ष झालं आणि ह्यावेळेस जरा मध आला आहे, म्हणलं मध काढून घ्यावं. तर पेटी व्यवस्थित ठेवली, मग आता मध काढून घेऊया आता मस्त पैकी. ऐक, आता ही मध काय कर, इथं गाळून घे आणि सर्दी खोकला जर झाला ना, सुंठ आणि काळी मिरी बारीक करायची समप्रमाणात आणि त्यात मध टाकून घ्यायचं.
हा. बर बर. हम्म. हां. बर.
सर्दी खोकला त्याच्यासाठी लय चांगलं आहे. कापून तुला गाळून घे. भांडं राहू दे एक इथं, भांडं दे एक मला, देतो कापून.
हे देऊ का ताट देऊ?
ताट काय तुझ्या मनाने दे, पण परत भरणीत भरून ठेव. हा
त्याला कपडा पाहिजे की आता गाळायला कपडा.
हा हा, गाळायला कपडाच पाहिजे ह्याला. आता हे पिळून घ्यायचा आणि मध काढून घे. बरं आई जाऊ का?
हं.
माझ्या डोळ्याला मधमाशी चावली इथं, सुचतोय आता.
चावली का त्याला तर थोडं लोखंड घास की त्याला थोडं असं असं.
मग डोळा सुजायला लागला बघ बरं, सुजायला लागला का?
हं. इथं चावली काय की इथं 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 काळं निळं झालं ही.
लागला सुजायला. हां, इथं सुजलं, तिथं सुजायला लागलं.
त्याला थांब का हे लोखंड घासायचं.
काय होत नाही, राहू दे आता, राहू दे.
अरे विष घेता उसून ती.
घेता <laughs> आता एकदा ती विष आतमध्ये गेल्यावर कसं बसून घ्यायचं.
हम्म. बघ की तू नाही का फरक पडतो लगेच.
आता ही ताटात जे थोडा थोडा राहिलाय का ते आपण खाऊन घ्यायचं. मला
हे राहू तुरी तेवढं रोटर घ्या.
बोला की. होय, रोटर. तर मंडळी आता आपण निघालोय लवळला. हिला लवळा सोडणार आहे मी, आणि तसंच पुढं जाणार आहे, जरा माझं काम आहे. आज हिच्या चुलत भावाच्या मुलीचं बारसं आहे, नाव ठेवायचा कार्यक्रम आहे. ही तिकडं जाणार आहे, मी तिथनं पुढं जाणार आहे, जरा थोडं काम आहे आपलं. पाऊस बारीक येतोय थोडा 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 थोडा.